नमस्कार, मी संगीता. चला आज इथं मस्तपैकी बघा कोथिंबीर घेतलेली, त्याशिवाय शेतातून ताजी ताजी कोथिंबीर आणली आणि अशी मस्त खुडलेली आहे पहा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ह्या कोथिंबीरीचं नक्की काय करायचं आहे. ही कोथिंबीर अगदी छान पद्धतीने आपण चिरून घेऊया बरं का. आता तुम्हाला वाटेल नक्की काय बनवणार आहे, वड्या बनवणार आहे का थालपीठं बनवणार? नाही, आपल्याला वड्या बनवायच्यात नाही, थालपीठं बनवायच्यात पहा. मग आपल्याला ह्या कोथिंबीरपासून काय बनवायचं आहे चला मग पाहूया. अगदीच मस्त अशी रेसिपी बनवायची बघा मैत्रिणींनो. चला आता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल की मी आज ह्या कोथिंबीरपासून काय बनवणार आहे. आणि खरंच खूप अप्रतिम डिश होती. आणि असं बी नाही की जास्त बारीक चिरायची, तिला फक्त आबडधोबड आपली अशी थोडीशी चिरायची बरं का मैत्रिणी, जास्त काही चिरायची नाही हो का. संपूर्ण कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर मी संपूर्ण ही ताटात एका भरून घेते आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. अशी मस्त धुवून पिळून घेतलेली आहे, त्याच्यात पाणी वगैरे नाही ठेवलं आणि जर निथळलं तर ते पाणी आपण नंतर काढू शकतो. चला इथं पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये तेलही टाकून घेतलं आहे मी, पाहू शकता तुम्ही. पहा तेल अगदीच तापत तापत आणि जास्त कडक बी नाही करायचं तेल अगदीच मध्ये. आता इथे टाकायची मोहरी जिरी, मोहरी जिरी छान तडतडून द्यायची बा, अशी फुलली पाहिजे मैत्रिणींनो. आणि त्याच्यानंतर आपल्याला टाकायचा हा टेचलेला लसूण आहे बरं का, टेचून मी कट केला आहे बरं का सुरीने मैत्रिणींनो. आणि इथं अगदीच दोनच मिरच्या घेतल्या, त्यासुद्धा बारीक कट करून घेतल्यात. आणि तुम्हाला जर मिरच्या चिरून जर नसन घालायच्या ना तर तुम्ही त्याचा असा ठेचा करूनसुद्धा घालू शकता. आणि इथं एक कांदा घेतलेला तोसुद्धा बारीक कट करून घेतला आहे मैत्रिणींनो. हे बघा अशा पद्धतीने तो एक कांदा टाकला आहे आणि आपल्याला अगदी छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर ही रेसिपी एकदा जर केली ना तर खरंच म्हणसान खरंच खूप छान लागते. तुम्ही म्हणसान दुसरी कोणतीच भाजी नको, आपण हीच भाजी करूया, एवढी छान भाजी होती. आपल्याला करायची आज कोथिंबीरीची भाजी. मग पहा ही मैत्रिणी कोथिंबीरीची भाजी तुम्ही अशा पद्धतीने करता का नक्कीच मला सांगा. आणि ह्या तुम्ही जर माझ्या पद्धतीने केली तर खूपच छान भाजी लागेल, अगदी अप्रतिम. पहा आता गॅसची फ्लेम अगदीच बारीक ठेवायची, वाढवायची नाही आहे आपल्याला. आणि आता ही भाजी पूर्ण अशी हलवून घ्यायची बरं का. आणि त्याच्यात टाकायचा असा जाड जाड असा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, जास्त बारीकसुद्धा टाकायचा नाही. आणि तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट नसेल आवडत तर तुम्ही त्याच्यात मुगाची डाळसुद्धा घालू शकता मैत्रिणींनो, भिजून तीसुद्धा छान लागते पहा. आता इथं 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, त्याच्यानंतर मीठही टाकलं आहे चवीपुरतं, पण मीठ हे बेतानेच टाका, कारण की कसं आहे आपली भाजी शिजून उगाच थोडीशी होती, मग ते मीठ जास्तही नको व्हायला, त्याच्यामुळं मीठ हे मापातच टाकायचं बरं का.
हे बघा, अशी पूर्ण मी हलवून घेतलेली. अजून काही तुम्हाला पाणी मैत्रिणी दिसत नाही, पण आपण आता त्याच्यात मीठ टाकलं आहे. पहा, मिठाने लगेच त्याला पाणी सुटणार आहे. पण मी आहे ना त्याच्यावर 5 मिनटं झाकण ठेवणार आहे, गॅस बारीक करून. पाहू शकता, म्हणजे भाजी बी आपली खूप छान शिजते आणि कोथिंबिरीची भाजी म्हणजे खूपच अप्रतिम लागते बरं का मैत्रिणी. पाहू शकता, आता झाकण तर खूपच पॅक बसलं आहे, पण आपण त्याला काढायचंच आहे. पाहू शकता तुम्ही, आता मी कशी काढते ते झाकण. एक साईडने सापट ठेवून की त्याला नेमकं असं उचलून घ्यायचं बरं का. दुसरं झाकण ठेवायला पाहिजे होतं, पण मी ते ठेवलं. हे बघा, काढले. बघा किती पाणी सुटले बघा मिठाने. पण भाजी आपली तयारच झालेली आहे बरं का मैत्रिणी, पाहू शकता. आता जरा थोडा फास्ट गॅस करून आपण तिला अगदी छान असे हलवून घेऊया आणि खूप छान भाजी लागते. ह्या भाजीची चव मी हे बी सांगते तुम्हाला कशी लागते. ह्या भाजीची चव सेम तांदूळाच्या भाजीसारखी लागते बरं का. आणि ही भाजी खायला खूप पौष्टिक आहे बघा. अगदी थोडीशी भाजी घेतली ना तरी तुम्ही एक भाकर खासान अशी ही भाजी एकदम चवदार लागते मैत्रिणी. पहा, आता मी गॅसची फ्लेम आहे वाढवलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. आता ही पूर्ण भाजी मी पहा अशी करून घेते. तुम्हाला दिसतच असेल भाजी किती सुंदर दिसते पहा. रंग बी अप्रतिम, अजिबात ढळला नाही रंग मैत्रिणी. मग नक्कीच तुम्ही आज ह्या पद्धतीने माझी ही भाजी करून पहा. खूप छान. अगदी तुमच्याकडं थोडीशी एक जुडी जरी आणली ना तरी त्यातल्या निम्म्या जुडीची भाजी केली तरी खूप अप्रतिम अशी भाजी लागते ही. पहा मैत्रिणी, आवडली तर नक्कीच सांगा. एक लाईक, एक सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.